आदिवासींच्या जमिनी भाडेतत्त्वावर देण्याच्या सरकारच्या निर्णयाचा बिरसा ब्रिगेड, सह्याद्री सातपुडा व समस्त आदिवासी समाजाने राजूर येथे जाहीर निषेध केला. जल, जंगल, जमीन हे आदिवासींच्या अस्मितेचे अविभाज्य घटक आहेत. आदिवासीचे जीवनच जल, जंगल, जमिनीवर अवलंबून आहे. ह्या जमिनीत आमची संस्कृती आहे. ह्याच संस्कृतीवर सरकारने धरणं, उद्योग प्रकल्पाच्या नावाने अनेक आदिवासींना विस्थापित केले आहे. तत्कालीन महसूल मंत्री यांनी तर आदिवासीच्या जमिनीचे भाडेतत्त्वावर घेण्याचा निर्णय घेतला आहे. मुळात आदिवासींच्या जमिनी कुणालाही सहज पद्धतीने गिळंकृत करता येत नाहीत, हा कायदा आहे. विशेषतः संविधानातील पाचव्या अनुसूचीत आर्टिकल 5(1) व आर्टिकल 5(2) नुसार आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना हस्तांतरित होणार नाहीत. ह्याबाबत राज्यपालांना अत्यंत महत्त्वाचे विशेषाधिकार देण्यात आले आहेत. त्या राज्यातील आदिवासींच्या हिताला धक्का लावणाऱ्या संसदेच्या व विधिमंडळाच्या कायद्याची अंमलबजावणी देखील रोखण्याची तरतूद संविधानातील ह्या कलमात आहे. तसेच पेसा ग्रामपंचायतला जमिनीसंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार आहे. कायद्यात तशी तरतूद आहे. असे असतानाही सरकारने आदिवासी जमिनी भाडेतत्त्वावर घेण्याचे निर्णय सरकार घेतातच कसे? आदिवासींच्या जमिनी धनदांडग्यांना, उद्योजकांना भाडेतत्त्वावर घ्यायच्या, त्या जमिनीखालील असलेली खजिनाचे खोदकाम करून लुटायची आणि आदिवासींचा जल, जंगल, जमिनीवरील हक्क हिरावून घ्यायचा व आदिवासी समाजाला उद्ध्वस्त करायचा हा या भाजपा सरकारचा व धनदांडग्या उद्योजकांचा मोठा डाव आहे, हे आदिवासींच्या लक्षात आले आहे. हा या सरकारचा निर्णय आदिवासी समाज कधीही साध्य होऊ देणार नाही आणि तशी वेळ आली तर संपूर्ण आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने लक्षात घ्यावे. या निर्णयाविरोधात आदिवासी समाजातून प्रचंड मोठा विरोध आहे. या विरोधात दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी राजूर येथे बिरसा ब्रिगेड सह्याद्रीचे शिलेदार व समस्त आदिवासी समाज बांधव यांनी वर्तमानपत्रातील बातमी फाडून निर्णयाविरोधात निषेध केला आहे. आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे. जल, जंगल, जमीन हा आमचा संविधानिक हक्क, अधिकार आहे. यावर कोणीही घाला घालू नये. पेसा ग्रामपंचायत व आदिवासी समाजाचा विचार न घेता सरकार असे निर्णय घेऊ शकत नाही. एकीकडे आरक्षण मुद्दा पुढे करून आदिवासींना विस्थापित करण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा सरकारचा डाव आहे. जो जमीन सरकारी है वो हमारी है. सरकार देश की चालक है, आदिवासी देश का मालिक है. भाजप मित्रपक्ष आणि युती सरकारचा जाहीर निषेध. या सरकारचा व बावनकुळेंचा जाहीर निषेध, निषेध, निषेध. उलगुलान जारी है और जारी ही रहेगा.
हां.
सगळ्यांना जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा. या ठिकाणी अकोले तालुक्यातील सगळे शिलेदार या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि नुकताच जे आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब आहेत, त्यांनी नुकतीच एक 19 सप्टेंबर रोजी जी पत्रकार परिषद घेतली, त्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आदिवासी समाजामध्ये हा मेसेज पोहोचला की आदिवासींच्या जमिनी ह्या भाडेतत्वावर देण्याचा मार्ग मोकळा म्हणून असं बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु हे भाडेतत्वावर देत असताना आदिवासींचं जल, जंगल, जमीन धोक्यात येत आहे. आदिवासींची जमीन भाडेतत्वावर घेण्यात येणार असून त्याचा स्वतंत्र कायदा करण्याचं काम हे सरकार करू इच्छित आहे. तर त्या तयारीच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करत आहे. परंतु जी आदिवासींची जमीन जी पूर्वीपासून पूर्ववत जी परंपरागत जो सातबारा असेल किंवा आदिवासींची जमीन ही सह्याद्रीभर किंवा सातपुड्याभर किंवा पूर्ण महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये अशा चांगल्या शहरांमध्ये आदिवासींना एक जल, जंगल, जमिनीच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवण्यात यावी, यासाठी जो एक आदिवासींचा उदरनिर्वाह व्हावा आणि आदिवासींचं जीवन एक सुरळीत व्हावं, यासाठी जी जमीन आदिवासींची शिल्लक आहे, तर ती आदिवासींचं जगण्याचं एक स्रोत आहे. त्या माध्यमातून आदिवासींमध्ये ह्या निर्णयाचा अतिशय तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी आदिवासींच्या जमिनी जर भाडेतत्वावर जर दिल्या तर त्या तुटपुंज्या निधीवर आदिवासींच्या जमिनी हा देण्यात येतील आणि हा करार करण्यात येणार असून आदिवासींच्या जमिनीमध्ये गौण खनिज आहेत, उदाहरणार्थ दगडी कोळसा असेल किंवा इतर जी खनिजे आहेत ती आदिवासींच्याच जमिनीमध्ये सापडतात. हा जर करार केला तर या आदिवासींच्या जमिनीवर मोठमोठ्या कंपन्या आणि धनदांडग्यांचं जो हेतू आहे तो हेतू पूर्ण साध्य होऊन आदिवासींच्या जमिनी, आदिवासी भोळेभाबडे असतात किंवा काही अशिक्षित असतात, त्यामुळं आदिवासींच्या जमिनी ह्या कोणत्याही भावनेने विकत घेऊन, अतिशय तुटपुंज्या निधीने विकत घेऊन त्या ठिकाणी सरकार या गोष्टीचा आदिवासींच्या दृष्टीने फायदा न बघता जो धनदांडग्यांचा फायदा आहे त्या फायद्याचा हेतू पुरस्कार या निर्णयामुळे हा होऊ शकतो. या निर्णयामुळे अशिक्षित असतील आदिवासींना धोका निर्माण होऊ शकतो. आदिवासींचं नैसर्गिक जे पूर्ववत पारंपरिक जीवन आहे ते नैसर्गिक जीवनस्रोत आदिवासींना गमवावं लागेल. सरकारने हा निर्णय मागे घ्यावा आणि अन्यथा आदिवासी बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून, बिरसा ब्रिगेड भारत मिशनच्या माध्यमातून किंवा आदिवासी समाजाच्या माध्यमातून तीव्र निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर हा GR जो आपली ही बातमी जी प्रसारित होते यामुळे आदिवासी समाजामध्ये पूर्ण असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळं आदिवासी समाजामध्ये ह्या गोष्टीचे अतिशय गांभीर्याने आदिवासी समाजाने घ्यावं आणि हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा. यासाठी आदिवासी समाजाचं हित यातच आहे की आदिवासींच्या जमिनी कुठेही भाडेतत्वावर देण्यात येऊ नये, अन्यथा हे भारतभर किंवा महाराष्ट्रभर पडसाद पडतील. जय आदिवासी.
जल जमीन आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जल जंगल जमीन आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राघोजी भांगरे करा, बिरसा मुंडा करा पुकार.
जो
वो जमीन हमारी है,
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. आम्ही या निर्णयाचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.